Samachar Ab Tak, सत्य का साथ।
गोंदिया शहराला हादरून टाकणाऱ्या गोळीबार प्रकरणात दोषी आरोपींना पकडण्यात गोंदिया पोलिसांना यश आले आहे. अवघ्या 24 तासांच्या आत पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली आहे. याबाबत गोंदिया पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी बानकर यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय. सोमवारी रात्रीच्या सुमारास मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी याच्यावर गोळीबार करण्यात आला होता. त्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. याविषयी पोलिसांनी आपली चक्र फिरवत अवघ्या 24 तासाच्या आत 7 आरोपींना अटक केली आहे. सदर प्रकरण जुने वैमनस्य आणि पैशाच्या व्यवहारातून हा खून झाल्याचे पोलीस उपअधीक्षक रोहिणी बानकर यांनी सांगितलंय. मृतक रोहित उर्फ गोलू तिवारी हा पाल चौकातून गायत्री मंदिरामार्गे कुडवा चौकाकडे दुचाकीवरून जात असताना 2 दुचाकीवर आलेल्या आरोपींनी रोहित उर्फ गोलूवर गोळीबार केला, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मृत गोलू तिवारी हा 2012च्या धरमदवणे खून खटल्यातील आरोपी असून तो जामिनावर बाहेर होता. त्याचा खुनाचा बदला घेण्यासाठी ही हत्या करण्यात आली असल्याचे सांगण्यात आलंय. तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपी मोहित मराठे याच्यावर कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींमध्ये मुख्य आरोपी मोहित मराठे वय 36 वर्ष, राहणार शास्त्री वाड गोंदिया, राजेंद्र उर्फ बंटी दवणे वय 42, हिरोशंकर दवणे वय 37, राहणार दासखोली गोंदिया, शिवानंद उर्फ सुजल भेलावे, विनायक रवींद्र नेवरे राहणार गोंदिया वय 21, राहणार गोंदिया, रितेश उर्फ सोंटू खोब्रागडे कस्तुरबा वाड गोंदिया, सतीश सुग्रीव सेन 23, राहणार जबलपूर मध्य प्रदेश. यापैकी पोलीस पथकाने बंटी दावणे आणि हिरो दावणे यांना गोंदिया येथून अटक केली आहे, तर उर्वरित आरोपींना देवरी येथून अटक करण्यात आली आहे. या गोळीबाराच्या घटनेमुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक तपास करत आहेत.
शहानिशा केल्यानंतर जे आपल्या फिर्याद जे मयत आहेत त्यांचे बंधू आपल्या याचे फिर्यादी राहुल तिवारी ह्यांच्या फिर्यादीनुसार आपण 120/2023-24 कलम 120, कलम 302 34, आर्म्स ॲक्ट कलम 325 आणि सहकलम 37(1), 135 मुंबई पोलीस कायदा ह्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सकाळी 325 आर्म्स ॲक्ट कलम 37(1) व 135 महाराष्ट्र पोलीस कायदा त्याच्यातून असं दिसून येत आहे. फायनान्शियल रिझन आहे याच्यामध्ये, म्हणजे पैशाची देवाण, जे आपला मुख्य आरोपी आहे मराठी म्हणून जो मुख्य आरोपी आहे आपल्याकडे रोहित मराठे आणि जे मयत आहेत त्यांचं पैशाच्या देवाणघेवाणवरून वाद होता. यापूर्वी एक काही भांडण झालं होतं त्यांचं. हां, फायनान्शियल म्हणजे कॉन्स्पिरसी कशी आहे, कुठे घडली जे असेल तर
आर्थिक व्यवहार. कुठून अटक केली यांना?
हिरो दावणे आणि राजेंद्र दावणे गोंदियामधूनच आणि उरलेले जे आरोपी आहेत यांना आपण देवरीमधनं ताब्यात घेतलेलं आहे. जप्त नाही केली आहे. पालचौकाकडनं कुडवा नाकाकडे जात असताना त्याला पाठीमागून गोळी लागलेली आहे. पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनुसार गोळी उजव्या साईडनं आणि एक डायगोनली आणि वरून असं डाऊनवर्ड लागलेली आहे, अपवर्ड टू डाऊनवर्ड अशी लागलेली आहे. पण नक्की फायरिंग कोणी केलं, त्यावेळेला तिथे कोण होते हे आपल्याला तपासात निष्पन्न होईल.
Samachar Ab Tak report, गोंदिया.